नमस्कार, मी अभिजित राजेंद्र पटवा, Ichalkaranji नागरिक मंच. इचलकरंजी शहरामध्ये गेल्या 8-10 वर्षापासून भटक्या कुत्र्यांनी हैदोस घातलेला आहे अक्षरशः आणि मोठ्या प्रमाणावर नागरिकांना, आबालवृद्धांना, महिलांना, मुलींना जखमी केलेले आहे. असे असतानासुद्धा महापालिका, नगरपालिका असतानासुद्धा आणि आता महापालिका झाल्यावर सुद्धा भटक्या कुत्र्यांच्यावर उपाययोजनेसाठी नसबंदी ही प्रभावीपणे आणि कायमस्वरूपी सातत्यानं जर 6, 7, 8 वर्ष राबवली तर त्याचा परिणाम दिसून येतो आणि कुत्र्यांची संख्या कमी होते. पण नगरपालिकेचे, महानगरपालिकेचे अधिकारी हे काम चुकारपणा करतात आणि निधीचं कारण सांगतात आणि नसबंदी ही कायमस्वरूपी आणि सातत्यानं राबवत नाहीत, त्याच्यामध्ये खंड पाडतात. बऱ्याच वेळेला कुत्र्यांचा प्रजनन काळ असतो, त्यावेळेला नसबंदीची मोहीम बंद ठेवली जाते किंवा ती सुरू नसते. यामुळे कुत्र्यांची संख्या वाढते आणि नागरिकांचे लचके तोडण्याचे काम हे तरी करत आहेत. याबाबत वारंवार Ichalkaranji नागरिक मंचतर्फे आवाज उठवला जातो. गेल्या आठवड्यामध्ये, म्हणजे आज 29 तारीख आहे, 22/5/2025 रोजी इचलकरंजी महानगरपालिकेचे उपायुक्त श्री नंदू पळकर साहेब यांची भेट घेऊन आम्ही याबाबत त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून त्यांना या नसबंदीमध्ये सातत्य ठेवण्याचे आणि उपाययोजना करण्यासाठीचं निवेदन दिलं होतं. त्यानंतरही सदर बाबीची अंमलबजावणी झाली नाही आणि एक 10 दिवसापूर्वी नंदिनी वायंगडे नावाच्या मुलीला कुत्र्यांच्या पाठलागामुळं सायकलवरून जात असताना बेसमेंटमध्ये ती पडली. तिचे दोन्ही हात फ्रॅक्चर झाले आणि जबड्याला सुद्धा मार लागला. तिच्या जबड्याचं ऑपरेशन करावं लागलं. जवळपास 1.25 लाख रुपयाच्या आसपास तिला खर्च आला. या गोष्टीला जबाबदार कोण? त्यानंतर काल व्यंकटेश कॉलनीमध्ये वेदिका आंबले नावाच्या 6 वर्षीय चिमुकलेवर या कुत्र्यांनी हल्ला केला आणि तिलासुद्धा जखमी केलं. सदर मुलगी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयामध्ये उपचार घेत आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाची भूमिका ही चालढकलपणाची असून प्रशासनाला त्या बाबतीत कुठल्याही प्रकारचं गांभीर्य नाही. यासाठी इचलकरंजी महानगरपालिकेचे आरोग्य विभागाचे श्री महादेव मिसाळ यांना आज सकाळी फोन केला असता त्यांनी 2-3 दिवसानंतर बघू, अनु वर्क ऑर्डर द्यायची आहे, काम व्हायचं आहे, मक्तेदार गावात नाही आहे, याची कबुली दिली. त्यामुळं या महापालिकेच्या कामचुकार कारभाराच्या निषेधार्थ उद्या सकाळी शुक्रवार दिनांक 30/5/2025 रोजी सकाळी 11 वाजता आम्ही इचलकरंजी महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारामध्ये ठिय्या मारत आहोत. जोपर्यंत या कामाची वर्क ऑर्डर निघत नाही, काम चालू होत नाही आणि सदर निष्काळजीपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत आमचे ठिय्या आंदोलन सुरू राहील. याबाबत कालच्या घटनेचा व्हिडिओ आम्ही यासोबत जोडत आहोत. धन्यवाद.
मोबाईल में आएगा आली. झूम करूया का त्याला जरा?
नाही, आलं की.
बोलवा लागले ती बाई. अरे तिच्या वाचली हा ती.
होय होय होय, तरी तिला.
काय खरं नव्हतं रे बाबा.